ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वडीमध्ये खराब रस्त्यामुळे मृतदेह न्यावा लागला झोळीमधून. औकाळी पावसामुळे पांणंद रस्त्याची दुरावस्था झाल्याने मृतदेहाची हेळसांड. मिरज तालुक्यातील वडी या गावामध्ये पांणंद रस्त्याची दुरावस्था झाल्याने मृतदेह मुख्य रस्त्यापर्यंत झोळीतून न्यावा लागला. वडीमधील एसोमाळी वस्तीवरील संतोष नारायण एसोमाळी या शेतकऱ्याचा शेतामध्ये हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता परंतु गेल्या दोन तीन दिवसापासून सांगलीमध्ये अवकाळी पावसाने झोडपले आहे त्यामुळे वड्डी या गावामध्ये असणाऱ्या पानंद रस्त्याची दुरावस्था झाली आहे शेतापर्यंत रुग्णवाहिका पोचू शकत नाही त्यामुळे संबंधित शेतकऱ्याचा मृतदेह एका जोडीत घालून तेथून तो काही अंतरापर्यंत नेण्यात ने आला तेथून ट्रॅक्टरमधून मृतदेह मुख्य रस्त्यापर्यंत नेण्यात आला त्यानंतर रुग्णवाहिकेतून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आला पाणंद रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळेच शेतकऱ्याच्या मृतदेहाची हेळसांड करत त्याला सुरुवातीला झोळीमधून त्यानंतर ट्रॅक्टर मधून नेण्याची वेळ आली महानकरी न्यूजसाठी आधी मानी मिरज